हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? निराणी ताईच्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या मुलींनी केलेला लूक किंवा मी त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली असंही म्हणा. माझ्याकडे नवीन स्टुडंट आलेत आणि एवढ्यात तुम्हाला साडीचे कंटेंट वगैरे काही बघायला मिळालेले नाही आहेत, याच्याबद्दल सॉरी. तर मी तुम्हाला दाखवते माझ्या मुलींनी केलेला लूक किंवा मी त्यांच्याकडून खरं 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 प्रॅक्टिस करून घेतली आहे, कारण नऊवारी साडी ही नेसता आली पाहिजे. आणि साडीचा प्रकार होता पेशवाई. पेशवाई का म्हटलं आहे तर पेशवाईचाही लूक करून घेतला होता. तर मी ब्राह्मणी साडी नेसून घेतलेली आहे मुलींना किंवा नेसवली आहे आणि त्याची प्रॅक्टिस करून घेतलेली आहे. तर बघूया मुलींना खरंच प्रॅक्टिस करायला मिळते का आणि आमच्याकडे आल्यावर कसा कसा अनुभव.
आपली पहिल्यांदा सुरुवात आहे साक्षी लडकत. तुम्ही नेहमी पाहिलंच असेल प्रत्येक कंटेंटमध्ये कुठंतरी एक पहिल्यांदा पाहिलेली आहे. तर आता ती मध्ये आमच्या जरा प्रॉब्लेममुळं क्लास बंदच होता आणि तिने केलाय कंटिन्यू चालू. हाय साक्षी,
हॅलो.
मूड नाही आहे तुझा, हसत नाही. <laughs> साक्षी गेली पळून. <laughs> तर ह्या आहेत सोनाली. सोनाली नाव सांगा.
माझं नाव सोनाली सोमनाथ खडसे. मी आवटेवाडीमधून रोज क्लाससाठी येते.
आणि आता आवटेवाडीला एक ह्यांचं छानपैकी मला वाटते पार्लर जरी उभं नाही राहिलं तर आर्टिस्ट म्हणून छान त्या फेमस होऊ शकतात. होताल का?
होईल होईल, नक्की होईल.
नक्की?
तुमची साथ असेल तर काही अडचण नाही.
ठीक आहे, आम्ही सर्टिफिकेट पण देणार आहे याच्यासाठी. <laughs> साक्षी बोल.
मॅडम मी नका घेऊ. तिकडं तिकडं.
साक्षी आमची लाजती का लाजती? एवढं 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 डॅशिंग तू.
नको नको, तिकडं इकडं.
तर ही आहे साक्षी अनारसे आणि ही आहे दिव्या, ही आहे पायल आणि ही आहे हर्षदा. आज आम्ही केला आहे पेशवाई लुक.
इथे बोलताना जरा माझा घोळच झाला.
एकदम सुंदर असा लुक शिकवत आहे मुलींना मी.
तर इथं मला म्हणायची होती ब्राह्मणी साडी आणि कोल्हापुरी साज असा सुंदर लुक केलता आम्ही आणि शिकवलं पण मुलींना.
छान नेसवली का साडी? हर्षदा बोल. आमची हर्षदा बोलत नाही, तिला ब्युटिशियन व्हायचंय, पण मी या प्रयत्नात आहे.
मी रोज काही ना काही प्रॅक्टिस घेतच असते.
तिने बोलाय तरी शिकलं पाहिजे.
आणि आज आम्ही कोल्हापुरी साज, मस्त हेअरस्टाईल आणि ब्राह्मणी साडी अशी सुंदर लुक केला आहे.
आणि पार्लरचं काम करायचं म्हटलं की आपल्याला पुढच्या क्लायंटला पटवावं लागतं, हे महत्त्वाचं असतं. एकदा क्लायंटला आपलं काम आवडलं की ते बरोबर आपल्याकडं येणार, दुसऱ्या वेळेस सांगायची गरज नाही.
तर तुम्ही बघताय आणि मुलींकडून ही प्रॅक्टिस करून घेतली साडी नेसवण्याची.
पण पहिल्यांदा खूप मेहनत असते, हाय की नाही?
हो.
काय काय शिकताय तुम्ही त्याला? आता पाच सहा दिवस झाले, काय अनुभव वाटते?
फेशियल.
फेशियल वगैरे सगळे प्रॅक्टिस पण करायला मिळते माझ्या स्टुडंटला. भेटली का प्रॅक्टिस करायला?
हो.
आता नवीन आहेत जरा माझ्या म्हणजे तालमीमध्ये. आपलं आपलं साधं सोपं मराठी भाषा तालमीमध्ये आलेत माझ्या ते, आता त्यात शिकणारच आहेत. आणि हे आमचे हर्षदा आहेत, आता परतच्या वेळेला फास्टमध्ये बोलणार आहे. हाय का ना हर्षदा?
हर्षदा खूप छान टेलर पण आहे, शिलाई काम पण मस्त करते आणि त्याला जोड म्हणून तिने एक पार्लरचा डिसिजन घेतलाय शिकण्यासाठीचा. तर बघूया कशी साडी नेसली आहे. तर अशी ही स्टुडंटला मी तर असा लुक आपण शिकवला आहे, आज घेतला आहे मुलींचा.
ब्राह्मणी साडी खूप सुंदर साडी नेसवलेली आहे आणि तुम्हाला लांबून पाहण्यासाठी म्हणून आम्ही दुसऱ्या सेक्शनमध्ये आमचं दुसऱ्या दुकानामध्ये आलो थोडंसं आणि असं सुंदर असा व्हिडिओ घेतलेला आहे.
इंस्टावरती बघतच असताल तुम्ही किंवा शॉर्टमध्ये बघत असाल. हेअरकट वगैरे तर भरपूर चालू आहेत आणि नऊवारी पेशवाई लुक शिकवला आहे मी मुलींना. तर कोणाला नक्की नक्की क्लास लावायचे असतील तर जॉईनिंग करा. तुला काय वाटतं, चांगलं शिकवते मी? खरं नक्की मनापासून. आणि ही हर्षदा कुठून येते माहिती का? तांदळीवरून येते, रोज अपडाऊन करते, येऊन जाऊन बसनी सुद्धा प्रवास करून येते. आणि तिने चार पाच दिवस अगोदर अनुभव घेतला की मॅडम खरंच काही शिकवतायत का, चांगलं येतंय का. तर तिच्याकडून रिव्ह्यू ऐकलंच असेल तुम्ही. ही बघा पेशवाई साडी अशी शिकवली आपण, सगळी प्रॅक्टिस करून घेत असतो आपले विद्यार्थ्यांकडून.
मला बोलायचं होतं ब्राह्मणी साडी आणि इथं झाली मोठी चूक. मी पेशवाई पेशवाई म्हणू म्हणू जामच केले बाबा.
आणि माझ्या व्हिडिओ तर भरपूर जणांना आवडतातच, तर सगळ्यांचे आभार. आणि बघूया आता मुलींची प्रॅक्टिस खरंच म्हणजे चांगली होते, याच्यात मला सुद्धा आनंद वाटतोय की जेणेकरून त्यांच्या हाताखालून सारखं काम गेलं पाहिजे, हे पण गरजेचं असतं. आणि पार्लरची सुरुवात करताना महत्त्वाची असते थ्रेडिंग. थ्रेडिंगपासून लेडीजचं मन एकदम ओढलं जातं. जर तुमची थ्रेडिंग चांगली नसेल तर पुढं मी म्हणते काहीच नाही आहे. आणि नुसतं आर्टिस्ट व्हायचं असेल तर नुसतं आपल्याला कोण आले?
ते कोणाची बोलवली?